भागाबाई बसली नटून, भागाबाई बसली नटून आणि तिनं नवरा बसवला, आणि तिनं नवरा बसवला खेटून. पण काय सांगू माझ्या कर्माची दशा, माझ्या नवऱ्याला नाकच नाक, माझ्या नवऱ्याला नाकच नाक. आली आली हो भागाबाई, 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 आली आली हो भागाबाई. भागाबाई पेटले इरेला, भागाबाई पेटली इरेला आणि तिनं हसा सुकडा नवरा आणि हा नाही भेटला तर हा लुकडा करला. पण पण त्याच्या तोंडाला नाकच नाक. आली आली हो भागाबाई, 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 आली आली हो भागाबाई. अशी आमची भागाबाई शहाणी, तिच्या जन्माची झाली कहाणी, तिच्या जन्माची झाली कहाणी. बरं का मंडळी, कहाणी एवढी. सकाळी डबा करायचा, दुपारी मेडिकलला. कडूपण कडूपण तर एकच राहिली. आली आली ओ बागा, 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 आली आली ओ बागा. आणि मध्ये दिले तर चाललं बघ म्हणता म्हणता.